मोत्या, काय दिलं का नाही तुला खायला? हा बस बस, तुला आणतो थोड्या वेळाने खायला. शीतल, अय अगं या कुत्र्याला काही टाकलंय का नाही?
टाकले ना त्याला, तो खाऊन पिऊन बसलाय.
हा ना, बरं बरं, घे झाडून तेवढं. चारा टाक बरं का जनावराला. माऊली काय करतोय?
काय नाही, चला उड्या मारितोय.
शर्ट का बरं नाही घातला?
पप्पा मला शी करायची आहे.
हा लागली कशी लगेच?
हा पप्पा चला ना, कितली जोरची शी आली.
हा चल, मला वेळ नाही बाबा, तो मम्मी संग जाय तू. शीतल ऐ, अगं ते झाडायचं राहू दे, या पोराला शी लागली, बाथरूमला घेऊन जा याला.
आता माझं काय काम चाललंय, तुम्ही जा ना घेऊन.
जाय ना पण.
नाही बाई, एवढं मग उगळा करते मी साफ, तुम्ही जा त्याला घेऊन.
माऊली तू एकटा जातो का शी करायला?
नाही
ए जाय ना पण.
ना.
अहो जा ना, एखाद दिवशी गेल्याने काय व्हायचंय, मी रोज जाते ना.
मला हातपाय धुवायचे.
मग मला जनावरांची उगळ झाडायची जुडायची आहे.
बर कर, चल माव चल.
जा त्याला घेऊन वा.
भैया इकडे रे, हे माऊलीला आहे ना शी करायला घेऊन जाय बरं बाथरूमला.
ते करायला का?
हा सायकल लाव तिथं.
चल माऊली.
हा बाथरूम मध्ये नाही हा व्यवस्थित. निकिता कुठे गेली काय माहिती? निकिता कुठे गेली ग?
सकाळची गेली, अजून पत्ता नाही तिचा.
काय ती माहेरी आले का तिला सारखं घरात तिचा पायच टेकत नाही बरं का.
तुमच्या बहिणीला सारखं फिरायला लागत या मैत्रिणीच्या त्या मैत्रिणीकडं.
हा ना,
आली का काही काम नाही करत, नुसती फिरत राहत. आली पा.
आले का? हा भूत
काय झाले रे? कुठं?
कुठं?
काय बोलतो?
हा का?
हा चला बरं.
ए निकिता इकडे कुठे फिरत राहते ग तू?
मैत्रिणीकडे गेले ते आरतीकडं, ती पण आली माहेरी.
कोणत्या मैत्रिणीकडं? चल.
आता आली ते.
हा का? ए पोरं म्हणत्या भूती, चाल बरं पाहू पटक्यान. ए.